ट्रान्सप्लांट हा खूप कॉमनली होत आहे आणि पुण्यामध्ये तुमच्या सेंटरमध्ये तुमची जी काही टीम आहे बऱ्याच ट्रान्सप्लांटमध्ये काम चांगलं करते. एक सामान्य व्यक्तीला ट्रान्सप्लांट म्हणजे सोप्या शब्दामध्ये कसं समजून सांगाल?
ते लिव्हर ट्रांसप्लांट, जसं मी तुम्हाला लास्ट एका ह्याच्यामध्ये बोललो की भारतामध्ये एक 4,000 ते 5,000 ट्रान्सप्लांट आजकाल पर इयर होत आहेत. तर ट्रान्सप्लांटचा नंबर वाढतोय एवढं मात्र नक्की. आता पुण्यामध्ये ट्रान्सप्लांट सेंटर्स जे आहेत that's good centres. आमचं एक one of the good centers आहे त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये ट्रान्सप्लांट म्हणजे काय की दोन प्रकारचे ट्रान्सप्लांट असतात. म्हणजे I will start from the basic. एक लिव्हिंग डोनर ट्रान्सप्लांट असतं आणि दुसरं कॅडॅव्हरिक ट्रान्सप्लांट असतं. जर 100 ट्रान्सप्लांट भारतामधले बघितले तर त्यातले 80 ते 90% ट्रान्सप्लांट हे लिव्हिंग डोनर ट्रान्सप्लांट होतात. ज्याच्यामध्ये लिव्हिंग डोनर म्हणजे काय झालं की कुठलाही फॅमिली मेंबर जो त्या पेशंटशी निगडीत आहे, रिलेटिव्ह आहे, तो फॅमिली मेंबर समोर येऊन लिव्हरचा एक पार्ट त्यांना दान करू शकतो. So for example, if commonest काय, husband wife. So wife can donate to husband or husband can donate to the wife. Next पुढचे डोनर कुठले आले की त्यांची मुलं. सो डोनरचं एज हे 18 ते 50 या वयोगटामधलं पाहिजे, तो फॅमिली मेंबरच पाहिजे आणि रक्तगट जुळणारा पाहिजे आणि डायबिटीस नसला पाहिजे. हे चार क्रायटेरियाज आहेत त्याच्यामध्ये. आणि मग डोनरच्या टेस्ट केल्या जातात, पेशंटच्या टेस्ट केल्या जातात, हे दोघांचे इव्हॅल्युएशन केले जातात. या दोघांच्या टेस्ट क्रॉस केल्या, एकदा पूर्ण संपल्या की त्यांचं मॅचिंग होतंय की नाही हे बघितलं जातं आणि मग ते ट्रान्सप्लांटसाठी रेडी होतात. ह्याला फॅमिली डोनर म्हणतात. So living donor, so living donor, family donor ह्याला म्हणलं जातं.
Living donor.
त्याचा आपण काय करतो की on an average, for example, मी माझा 50 ते 60% लिव्हरचा भाग माझ्या फॅमिली मेंबरला दान करू शकतो. आपण ते का करतो? कारण लिव्हरचा जो काही भाग आपण काढून घेतो डोनरकडून, जो पेशंटला दिला जातो, उरलेला भाग जो डोनरकडे आहे ती वाढून तोच भाग पूर्ण वाढून जातो आणि त्याची अख्खी नवीन लिव्हर तयार होते.
किती दिवसात होतो सर हा?
हे एक 6 ते 8 आठवड्यांमध्ये लिव्हर पूर्ववत वाढून जाते आणि 90 to 110% पर्यंत वाढते असं म्हटलं जातं. त्यामुळे देणाऱ्याला अधूपणा राहत नाही. It's not like other organs की दिला की एकच ऑर्गनवरती राहायला पाहिजे असं नाहीये. म्हणजे तो पूर्ण भाग पूर्ण भरून येतो आतमध्ये. त्यामुळे देणाऱ्याला आजारपण किंवा अधूपणा लिव्हर दिल्याने येत नाही. ते आपले नख किंवा केसासारखं आहे, कापले की वाढून जातं परत. तेवढं कालावधी त्यांना द्यावा लागतो. डोनरला आयुष्यभरासाठी त्याच्यामुळे काय औषधं गोळ्या घ्यावी गरज पडत नाही. पहिले 1.5-2 महिने जे काही तुम्हाला कालावधी आहे त्याच्यामध्ये आम्ही इन्स्ट्रक्शन देतो, विश्रांती घ्यायला सांगतो, काही गोष्टी करू नका म्हणून सांगतो, that's it. त्याच्यानंतरच्या आयुष्यभरामध्ये किंवा लिव्हर दिल्यानी मुलं होणे किंवा तुमची फर्टिलिटी कमी होणे याच्यामध्ये काही संबंध नाही. ते नॉर्मल आयुष्य जगतात डोनर पुढे जाऊन. आणि पेशंटला मात्र हा भाग आपण बसवतो. पेशंटची पूर्ण खराब लिव्हर काढलेली असते, ते आतमध्ये ठेवता येत नाही त्यांना. मग तुम्ही हा अर्धा पार्ट बसवता आणि त्यांच्यामध्ये पण हा अर्धा जो पार्ट असतो लिव्हरचा बसवलेला तो वाढून पूर्ण लिव्हर, अख्खी लिव्हर तयार होते. हे वृक्षासारखं आहे, इकडून एक फांदी काढून तिकडे बसवलं की तिकडे झाड तयार होतं. हे असं आहे, याला लिव्हिंग डोनर म्हणतात. आणि दुसरं जे असतं ते कॅडॅव्हरिक ट्रान्सप्लांट, ज्याच्यामध्ये आपल्याला ब्रेन डेड जे पेशंट्स असतात, जे तुम्ही आता न्यूजपेपरमध्ये पण वाचत असाल, अवयवदान जे चाललंय सगळीकडे, सो जे पेशंट्स ज्यांचं ब्रेन डेथ झालेली आहे because of XYZ reason, ॲक्सिडेंटमुळे म्हणा किंवा ब्रेनच्या आजारामुळे, रक्तस्रावामुळे, अशा पेशंटचे नातेवाईक कन्सेंट जेव्हा देतात त्यावेळेस त्यांचे अवयव दान होतात आणि ते अवयव आम्हाला मिळतात आणि आपण मग गरजू पेशंटना ते देत असतो.
हां,
कॅडॅवरसाठी जे पेशंट्स थांबतात त्यांना एक वेटिंग लिस्ट असते. त्यांना ZTCC नावाची कमिटी आहे, तिथे वेटिंग लिस्टमध्ये त्यांचं नाव नोंदवलं जातं. हे हॉस्पिटल बेस्ड रजिस्ट्रेशन्स असतात. प्रत्येक रक्तगटामध्ये तुमचं नाव रजिस्टर्ड होतं आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवरती हे लिव्हर त्यांना दिले जातात जसे अवेलेबल होतात. त्याच्यामध्ये हीच एवढीच आहे की कॅडॅवरिक ट्रान्सप्लांटला वेटिंग पिरियड असतो, त्याला इमर्जन्सी ट्रान्सप्लांट करता येत नाही, कारण जेव्हा अवयव मिळणार तेव्हाच तुम्हाला देता येईल. जोपर्यंत अवयव माझ्याकडे येत नाही त्यावेळेस मी पेशंटला देऊ शकत नाही. हाच सगळ्यात मोठा त्यातला रिस्क फॅक्टर आहे.
रिस्पेक्ट.
कारण पेशंट जे खूप आजारी आहेत, ज्यांना टाइमच नाही आहे थांबण्यासाठी किंवा लिव्हर आजार खूप फास्ट पुढे सरकतोय, अशांना फॅमिली डोनर ट्रान्सप्लांट हाच एक ऑप्शन राहतो.
आणि उलट फॅमिली डोनर ट्रान्सप्लांट खूप चांगला दिसतोय, ज्याच्यामध्ये दिलेल्याला पण काही प्रॉब्लेम नाही आणि घेतलेल्याला पण एक फ्रेश आणि चांगला लिव्हर भेटतो.
येस.
इव्हन डेड डोनरपेक्षा पण फ्रेश लिव्हर भेटल्यामुळे त्याच्यामध्ये पण एक 100% चांगला रिझल्ट भेटतो.
सो लिव्हरच्या क्वालिटी वाईज दोन्ही लिव्हर चांगलेच आहेत, म्हणजे कॅडॅवरिक असू दे किंवा फॅमिली डोनर असू दे.
ओके.
कॅडॅवरमध्ये लिव्हर ट्रान्सप्लांट इमर्जन्सी असतात, तेवढा वेळ मिळत नाही जेवढा मला फॅमिली डोनरला इव्हॅल्युएशन, डिटेल इव्हॅल्युएशन केलं जातं.
ओके.
आपण प्लॅन सर्जरी करू शकतो फॅमिली डोनरची, आपण वेळ काळ ठरवू शकतो, आपल्याला दिवस ठरवू शकतो, त्याप्रमाणे ट्रान्सप्लांट करू शकतो.
ओके.
कॅडॅवरिक ट्रान्सप्लांट, डिसीज डोनर ट्रान्सप्लांट जे असतात ते इमर्जन्सी असतात, कारण डोनेट झाले एकदा का कन्सेंट मिळाली ऑर्गन डोनेशनची की पुढच्या काही तासातच ऑपरेशन करावं लागतं.
ज्या
जे ऑर्गन आपल्याला मिळतात हे कुठेही फ्रीजमध्ये ठेवता येत नाहीत किंवा लोकांना असं वाटतं की ते कुठेतरी स्टोअर करून ठेवता येतील, तसं काही होत नाही. त्या सॉलिड ऑर्गन्स असतात. त्या बॉडीमधून जेव्हा डोनरच्या बॉडीमधून हे ऑर्गन्स बाहेर येतात त्यावेळेस पुढच्या काही तासांमध्येच हे पेशंटच्या बॉडीमध्ये ट्रान्सप्लांट करावे लागतात. This is how the transplant is. पण क्वालिटी वाईज दोन्ही चांगले आहेत, रिझल्ट दोघांचे सिमिलर आहेत, त्यामुळे हे किंवा ते सुपिरियर नाही. हां, फक्त जर पेशंट चं वजन जेव्हा जास्ती असतं, म्हणजे सपोज पेशंटचं वजन 100 किलोपेक्षा जास्ती आहे किंवा 100-125 किलो आहे, तर 100 किलोच्या पुढे जेव्हा रेसिपियंट जायला लागतो त्यावेळेस काय होतं की आपण जे लिव्हर देणार असतो हे पेशंटच्या वेटप्रमाणे असतं.
ओके.
सो पेशंटला किती मिळालं पाहिजे आणि डोनरकडून आपण किती घेतलं पाहिजे हे पेशंटच्या वेटवरती आणि CT स्कॅनवरती डिपेंडंट असतं डोनरच्या.
ओके.
त्याप्रमाणे जर 100 किंवा 125 किलोच्या पुढचा डोनर रेसिपियंट असेल, म्हणजे पेशंट असेल, तर त्याला कदाचित लिव्हिंग डोनरची अर्धी लिव्हर अपुरी पडू शकते.
ओके.
मग अशा वेळेस अशा पेशंटना आयदर दोन डोनर्स येतात, फॅमिली डोनर्स, त्याला ड्युअल लोब ट्रान्सप्लांट म्हणतात. मग दोन पार्ट्स घेतो आम्ही दोन डोनर्सचे, एक अख्खी लिव्हर तयार करून त्यांना बसवली जाते, त्याला ड्युअल लोब म्हणतात. किंवा हे पेशंटना कॅडॅवरिक ट्रान्सप्लांटसाठी थांबावं लागतं कारण त्यांना अख्खी लिव्हर लागते, कारण त्यांचं वेटच जास्ती.
ओके.
पण आजकाल नवीन टेक्निक्स, नवीन इनोव्हेशन्स आलेत, ज्याच्यामध्ये आम्ही 120 किलोच्या पेशंटचं पण सक्सेसफुली स्मॉल लिव्हर देऊन ट्रान्सप्लांट केलंय. पण हे फार सिलेक्टेड लोकांमध्ये करता येतं. हा जनरल रूल नाही आहे, सगळ्यांसाठी ॲप्लिकेबल नाही आहे. आणि हे जे ट्रान्सप्लांट आपण बोलतो, हे सगळे मॅच ट्रान्सप्लांट आहेत. म्हणजे blood group match, so ABO compatible transplant म्हणतात. म्हणजे ओ ब्लड ग्रुप सगळ्यांना देऊ शकतो आणि एबी ब्लड ग्रुप जर असेल तर सगळ्यांचा घेऊ शकतो.
घेऊ शकतो.
ह्याला जसं ब्लड ट्रान्सफ्युजनला आपण बघतो, similarly this rule follows here.
लिव्हर ट्रान्सप्लांट